नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. तूर बाजारभाव वाढणार, तूर बाजारभाव पुन्हा वाढणार. 25 एप्रिल नंतर तूर बाजारभाव 10,000 रुपये प्रति क्विंटल होणार. आता का तूर बाजारभाव वाढणार याच्यासाठी कारणं कोणती आहे, तूर बाजारभाव तेजीत येण्याची नवीन कारणे कोणती आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करूया किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तुरीचे लेटेस्ट अपडेट, तूर बाजारभाव, मका बाजारभाव, हरभरा बाजारभाव, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, लेटेस्ट मार्केट ट्रेंड्स अंदाज आणि लेटेस्ट बाजारभाव रोजच्या रोज बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रात सध्या तुरीचे दर 7,000 8,000 रुपये प्रति क्विंटल आहे. प्रमुखतः महाराष्ट्रात तीन महत्त्वाच्या तुरी आहे, काळी तूर, पांढरी तूर आणि लाल तूर. महाराष्ट्रात सरासरी विचार जर केला तर 7,000 रुपये 8,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे लाल आणि पांढऱ्या तुरीचा, आणि जी काळी तूर आहे ती 9,000 10,000 पर्यंत गेली आहे. सोयाबीन उत्पादक तसेच इतर जे काही महत्त्वाची पिके आहे यांना बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीन आपण बघितलं असेल तर 5,000पर्यंत गेले आहे, परंतु आता तूरसुद्धा लवकर वाढणार आहे. केंद्राचे बदललेले धोरण असेल, नाफेडने केलेली खरेदी असेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुरीची भासलेली जी काही वणवण असेल याच्यामुळे सध्या महाराष्ट्रात तुरीचा बाजारभाव हा नक्की वाढणार आहे. तर बाजारभाव पांढऱ्या आणि लाल तुरीला 10,000पर्यंत जाणार आहे आणि जी काही काळी तूर आहे, काळी तूर बाजार 12,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. सध्याचा विचार जर केला तर काळी तूर महाराष्ट्रामध्ये आपण बाजारभाव जर बघितला 9,000 9,500 रुपये प्रति क्विंटल आहे. गंगापूर या ठिकाणी काळी तूर 9,200 रुपये कालच्या बाजारामध्ये गेलेले आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर गंगापूर 9,200 आणि तूर सर्व ठिकाणी 7,000 8,000 पर्यंत गेले आहे. काळी तूर महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. आजच्या दराचा विचार जर केला तर दुपारनंतरचे 20 एप्रिलचे दर जो आहे 7,600 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये तुरीला आता बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. याचे तीन कारणे महत्त्वाचे बघितले आपण. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये झालेली चढाओढ, दुसरं कारण म्हणजे देशांतर्गत जे काही केंद्राने नाफेडला दिलेली खरेदी करण्याची सूचना, आणि तिसरं म्हणजे जे महत्त्वाचं कारण आहे की ज्या काही कंपन्या आहे या कंपनी बियाणे तयार करण्यासाठी आता खरेदी करण्यास सुरुवात करीत आहे. मार्केटमध्ये जी काही तूर उपलब्ध आहे ही तूर आता बियाणे कंपन्या खरेदी करणार आहे. म्हणजेच आता येत्या काही दिवसामध्ये तुरीचा शॉर्टेज मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. आणि तिसरं एक महत्त्वाचं कारण असं म्हणजे बघा की महाराष्ट्राच्या बाहेरील जे इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल किंवा दिल्ली मंडी असेल, इथून तुरीला चांगली मागणी येत आहे. परिणामी महाराष्ट्रातील तूर आता 8,000चा आकडा पार करून जो का हमीभाव आहे 7,550 हा लवकरच क्रॉस करून 8,000 9,000 10,000पर्यंत जाणार आहे, यात काही शंका नाही. महाराष्ट्रातील तुरीला आता चांगले सोन्याचे दिवस येणार आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं? महाराष्ट्रात महत्त्वाच्या मंडी जे आहे, अमरावती मंडी असेल, अकोला मंडी असेल, हिंगोली मंडी असेल, नागपूर मंडी असेल, या सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात सध्या 7,000 7,500 8,000पर्यंत बाजारभाव आहे, परंतु आता हा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. कारण का बघा, तुरीचा बाहेरील मार्केटमध्ये शॉर्टेज जाणवत आहे, तुरीला चांगली मागणी आहे, उच्च क्वालिटीची तूर. आणि दुसरं महत्त्वाचं कारण पावसाळा पण सुरू होणार आहे पावसाळ्याच्या तोंडावरती, आणि महाराष्ट्रात पेरणीसाठी बियाणे कंपन्या ह्या तुरीसाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. ही 3-4 कारणे महत्त्वाची आहे तुरीचे बाजारभाव वाढण्यासाठी. सध्या महाराष्ट्रात बघितलं कापूस असेल, सोयाबीन असेल यांचे बाजारभाव प्रचंड वाढलेले आहे, परंतु आता तूर जी काय आपली कमी राहिलेली होती तुरीसुद्धा आता लवकरात लवकर वाढणार आहे. नाफेड असेल, NCCF असेल, या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात केली आहे आणि सरकारने आता यांना खरेदी करताना अतिशय चांगल्या सूचना दिलेल्या आहे की ही खरेदी तुम्ही जी करणार आहे ही हमीभावापेक्षा जास्त क्वालिटी, जास्त बाजारभावात करायची आणि चांगल्या प्रतीची तूर खरेदी करायची आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण, हे जो निलाव होणार आहे हा ओपन निलाव होणार आहे, जेणेकरून आता मार्केटमध्ये सर्व शेतकऱ्यांकडून हा कंपन्या ही तूर खरेदी करणार आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं? येत्या काही दिवसामध्ये खरंच तुरीचे बाजारभाव वाढतील का? किती कमीत कमी तुरीचे बाजारभाव वाढणार आहे? आपल्याला कमेंटमध्ये कळवा. आणि आपल्या जर व्हिडिओ आपण रोज पाहत असाल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कारण का बघा, येत्या काही दिवसामध्ये आपण तुरीचे लेटेस्ट रेट, तुरीचे ट्रेंड्स आणि महत्त्वाचे तुरीचे बाजारभाव वाढण्याचं महत्त्वाचं आणखी एक कारण म्हणजे 25 तारखेच्या आसपास अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाला व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतो. जो आपण बफर स्टॉक म्हणतो किंवा जो पावसाळ्यात तुरीचा साठा असतो हा व्यापारी वर्ग साठवायला सुरुवात करत असतो. कारण सध्या तुरीचे दर पडलेले आहे. या पडलेल्या दरात तुरीची खरेदी व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात करणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तुरीचे बाजारभाव नक्की किती वाढतील, कितीपर्यंत बाजारभाव जाऊ शकता, याची सविस्तर चर्चा कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि अधिक माहितीसाठी कमेंट करून कळवा की आपल्या बाजारभावामध्ये आज तुरीचा बाजारभाव किती आहे.